अहमदनगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या संगमनेर दूधगंगा नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांच्या सुमारे एक्क्याऐंशी कोटीहून अधिक रुपयांच्या ठेवीला चुना लावत आर्थिक अपहार प्रकरणातील मुख्य आरोपी राजकीय आसामी असलेला भाऊसाहेब कुटे वैद्यकीय तपासणीच्या नावाखाली गेल्या आठवडाभरापासून रुग्णालयात आराम करत असल्याचं दिसून आलेलं आहे. आरोपीला तुरुंगातून दूर ठेवण्यासाठी संगमनेरमधील त्या बहुचर्चित डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून कुटेच्या पाहुणचारासाठी तालुका स्तरावरील वैद्यकीय यंत्रणेपाठोपाठ आता जिल्हा स्तरावरील यंत्रणा सरसावली असल्याचा आरोप होतोय. दूधगंगा नागरी सहकारी पतसंस्थेच्या आर्थिक घोटाळ्याचे प्रकरण आरोपी बडी राजकीय आसामी असल्याने सुरुवातीपासून संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. मुख्य आरोपीला न्यायालयाने जामीन नाकारल्यानंतर देखील तब्बल नऊ महिने तपास यंत्रणा त्याच्यापर्यंत पोहोचू शकली नव्हती. त्यानंतर आरोपी स्वतःहून हजर झाल्यानंतर यंत्रणांनी त्याच्यासाठी पायघड्या टाकल्याचा आरोप होत आहे. लाखो रुपयांच्या ठेवी बुडण्याच्या मार्गाने झालेल्या मनस्तापाने अनेक ठेवीदारांचा मृत्यू झालाय, मात्र याचं कोणतंही सोयरसुतक यंत्रणांना दिसत नाहीये. काही दिवसांपासून कुटे न्यायालयीन कोठडीत संगमनेरच्या दुय्यम कारागृहात होता, मात्र अचानकपणे आरोपीला संगमनेरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. आमच्या आयुष्यभराच्या कमाईचं वाटोळं करून पैसा आणि राजकीय सत्तेचा वापर करीत मुख्य आरोपी भाऊसाहेब कुटे हा संगमनेर आणि नगर येथील सिव्हिल वैद्यकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून तुरुंगवासापासून दूर राहण्यासाठी आजाराचं काढ कारण काढून गेल्या सात दिवसांपासून नगर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आराम करत आहे. त्याआधी संगमनेर येथील ग्रामीण रुग्णालयात देखील दोन चार दिवस आराम केलेला आहे. तुरुंगात राहण्याचं टाळून रुग्णालयात आराम करण्याचा हा आरोपीचा डाव आहे. त्यामुळे आरोपीला नेमकं काय झालंय, असा कोणता मोठा आजार झालाय याबद्दल आम्हाला शंका आहे, तरी नगरच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी याबाबत खुलासा करावा अशी मागणी Anil Jondhale, Kailas Deshmukh, S T Deshmukh, Hemantraje Pawar, Prakash Gunjal, doctor Vikramsinh Dhomse, Prabhakar Rahane आदी ठेवीदारांनी केली आहे. अगदी किरकोळ तपासण्या करण्यासाठी त्याला व्हाया नगरहून पुणे येथे पाठवण्याची तयारी सुरू असल्याची चर्चा ठेवीदारांमध्ये सुरू आहे. दरम्यान आरोपी काही दिवसांपासून उपचारासाठी आला असून civil surgeon doctor Sanjay Ghogre यांना याची माहितीसुद्धा नव्हती असं त्यांचं म्हणणं आहे. संपर्क करूनही माहिती देण्यास टाळाटाळ केली जात होती. चौकशी करावी लागेल असं त्यांचं म्हणणं असल्याने साशंकता निर्माण झाली आहे. त्यामुळे जखम मांडीला आणि मलम शेंडीला असा तर प्रकार नाही ना, अशी देखील शंका निर्माण झाली आहे. तुरुंगात राहण्याऐवजी आजाराचं कारण करून हॉस्पिटलमध्ये जामीन मिळेपर्यंत आरामात दिवस काढण्याचा प्लॅन आरोपीचा असून वैद्यकीय प्रशासन आणि महसूल प्रशासन या दोघांकडून संगनमताने आरोपीला मदत केली जात असल्याचा आरोप आता होऊ लागला आहे. दरम्यान हवालदिल झालेल्या ठेवीदारांनी आता या प्रकरणात न्यायालयानेच लक्ष घालत न्याय देण्याची मागणी जोर धरत आहे.
विशेष म्हणजे आरोपीला नगर येथे पाठवण्याइतके मोठे कारणही नव्हते असे आता बोलले जात आहे. त्यामुळे कुटेवर गेल्या सात दिवसांपासून नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमके कोणते उपचार चालू आहेत याबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. Gavkari news bureau chief report Sanjay Gaikar, Brahmanwada.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.